नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 आज 20 ऑगस्ट 2025. विस्थापित शिक्षकांचे पसंतीक्रम नोंदवण्याचं काल काम संपलेलं आहे. आता पोर्टल बंद आहे. आता विस्थापित शिक्षकांनी जे पसंतीक्रम भरले होते त्याच्यावर बदली प्रक्रिया करणं चालू आहे. साधारण 20, 21 आणि 22 ऑगस्टला दुपारी 12 वाजेपर्यंत विस्थापित शिक्षकांनी जे पसंतीक्रम भरले होते त्यांना शाळा देण्याचं काम किंवा त्यांची याद्या प्रसिद्ध होतील. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसामध्ये बऱ्याच शिक्षकांचे असे प्रश्न येत आहेत की विस्थापित राऊंडमध्ये आम्हाला जर शाळा मिळाली नाही तर आमची बदली होईल का, किंवा आम्हाला विस्थापित शाळेमध्ये जर आम्हाला कोणी खो नाही दिला तर आमचं काय होईल नेमकं? तर मित्रांनो, ह्याचं साधं सोपं उत्तर आहे. जर तुम्हाला कोणी टॅग केलं नसेल, म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर कोणी बदली प्रक्रियेमध्ये खो दिलेलं नसेल, टॅग केलेलं नसेल आणि तुम्हाला जर आत्ता बी पसंतीक्रम दिलेल्या शाळेमधून जर तुम्हाला शाळा मिळाली नाही आणि आत्ता ह्या प्रक्रियेतसुद्धा जर तुम्हाला कोणी खो दिला नाही तर तुम्ही आहे त्या शाळेवर राहू शकता. पण याच्या अगोदर तुम्हाला कोणतरी टॅग केलं याचा अर्थ तुम्हाला ह्या शाळेतून बदली करून जाणं भागच आहे, किंवा आत्ताच्या प्रक्रियेमध्ये जर दुसऱ्याने तुमची शाळा भरली तरीसुद्धा तुम्हाला जाणं भाग आहे. बाय चान्स जर तुम्हाला गेल्या वेळेस टॅग केलं नसेल आणि ह्यावेळेससुद्धा कोणी खो दिलं नाही किंवा टॅग केलं नाही तर मात्र तुम्ही त्या शाळेवर राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच आमच्या शिक्षक बांधवांचा होता की आणखी किती टप्पे पूर्ण व्हायच्या बाकी आहेत आणि ऑर्डर कधी भेटतील. तर मित्रांनो, 22 तारखेपर्यंत साधारण हा विस्थापित शिक्षकांच्या शाळा देण्याचा हा राऊंड चालून त्या दिवशी बदली प्रक्रिया बदल्या याद्या पूर्ण होतील आणि त्यानंतर रिक्त पदांची यादी पुन्हा एकदा प्रसिद्ध केली जाईल. अवघड भागामध्ये रिक्त राहिलेल्या जागा ज्या आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्यानंतर सुगम क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून, प्रसिद्ध आहे जी अगोदरच केलेली आहे, परंतु त्यातील ज्यांनी बदल्या करून घेतले त्यांचे नाव बाजूला करून उरलेल्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि त्या शिक्षकांना दुर्गम भागातील ज्या रिक्त राहिलेल्या शाळा आहेत त्या शाळांचे पसंतीक्रम भरण्यासाठी पुन्हा एक बार 4 दिवसाचा वेळ दिला जाईल आणि त्यानंतर 3 दिवसांनी त्यांना शाळा देण्यासाठी बदली प्रक्रिया चालवली जाईल. आणि सरते शेवटीचा टप्पा आहे तो म्हणजे सर्वांना आदेश देण्याचा. ह्या सर्व गोष्टी पूर्ण झाल्यानंतरच ही बदली प्रक्रिया पूर्ण होईल. विन्सीसचं काम इथं संपेल आणि विन्सीस हा सर्व डाटा हा सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिनवर ट्रान्सफर करेल आणि विन्सीस त्या पुढची कारवाई ही ग्रामविकास विभाग यांचे सचिव, मंत्री आणि सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विचारविनिमयाने कार्यमुक्ती कधी द्यायची या संदर्भात कारवाई केली जाऊ शकते. साधारण कार्यमुक्तीच्या संदर्भाने ज्या जिल्हा परिषदांमध्ये न्यायालयीन प्रकरणं कमी आहेत किंवा न्यायालयीन प्रकरणामुळे अडथळा निर्माण झाला नाही, अशा भागामध्ये कार्यमुक्ती लवकर दिली जाऊ शकते किंवा जिथं काहीच अडथळा नाही अशा जिल्ह्यांची कार्यमुक्तीचे आदेश ते येथे जिल्हा परिषदेंचे शिव त्या ते वितरित करू शकतात. परंतु ही बदली प्रक्रिया संपूर्ण राज्याची सामायिक असल्यामुळं, एकाच वेळी चालत असल्यामुळं मला असं वाटतं आहे की बदली आदेश देत असतानासुद्धा सर्व जिल्ह्याची एकाच वेळेस आदेश दिले जातील, मागं पुढं केलं जाणार नाही. परंतु त्याच्या अगोदर संच मान्यतेचा निर्णय काय लागतो ही न्यायालयीन प्रक्रियेचा सर्व विचार करून आणि न्यायालयाने दिलेले आदेश यांचा अभ्यास करून माननीय ग्रामविकास सचिव, ग्रामविकास मंत्री आणि सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शासनाचे वकील या सर्वांचा अभ्यास करून पुढील आदेश आपल्या सर्वांना देऊ शकतात. सध्या तरी बदली प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी आणि बदली आदेश वितरित करण्यासाठी कोणतीही अडचण नाही, परंतु कोर्टाचा काय निर्णय येतो हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्याचा आपल्या ह्या बदली प्रक्रियेवर काय परिणाम होतो हेही पाहणं गरजेचं आहे. अशीच माहिती आपल्याला वेळोवेळी पोच केली जाईल. धन्यवाद.